शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मला प्रश्न होते की सोयाबीन पीक हे पिवळं पडत आहे, सोयाबीनमध्ये पिवळटपणा आम्हाला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचं नेमकं कारण काय आहे, त्यावर आपण कशा प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथून पुढे लवकरात लवकर सांगतो. शेतकरी मित्रांनो, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल शेतकरी मित्रांनो, तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेला बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा शेतकरी मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांकडून मला प्रश्न विचारला जात होता की आमच्या सोयाबीन हे पीक पिवळं पडत आहे, त्यावर उपाय सांगा. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला झटपट इकडे उपाय सांगतो आणि हे उपाय तुम्हाला जितक्या लवकर पॉसिबल होईल तितक्या लवकर करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. तुमचं जे काही पीक आहे ते जास्त पिवळं पडणार नाही, ज्याच्यामुळे आपल्याला नुकसान देखील होणार नाही. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये सगळ्यात पहिलं मी कारण सांगून देतो की पिवळटपणा का बरं येत असतं. त्यातलं सगळ्यात पहिलं कारण आहे जे म्हणजे आपली जमीन. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे चुनखडीयुक्त जमीन असते किंवा जमिनीत हे मध्यम ते खालच्या दर्जाची असते. अशा वेळेस त्यांना मायक्रोन्यूट्रंटची कमतरता भासते किंवा जे काही न्यूट्रिशन पिकाला लागत असतात ते वेळोवेळी मिळत नाही, त्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये पिवळटपणा आपल्याला पाहायला मिळतो. दुसरं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, सतत येणारा पाऊस. सतत येणाऱ्या पावसामुळे वातावरणातही आपल्याला बदल झालेला पाहायला मिळते आणि एखाद्या जागेवर पाणी साचून राहिलं अशा वेळेस देखील आपल्या पिकामध्ये आपल्याला पिवळटपणा पाहायला मिळतो. या दोन कारणामुळे आपलं सोयाबीन पीक पिवळं पडतं शेतकरी मित्रांनो. तर यावर आपण उपाय काय करू शकतो? तर शेतकरी मित्रांनो, त्यातलं सगळ्यात जे पहिलं कॉम्बिनेशन आहे मी तुम्हाला सांगतोय. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन कॉम्बिनेशन सांगणार आहे. त्या दोनपैकी तुम्ही कोणत्याही एक कॉम्बिनेशनचा वापर केला तरी तुम्हाला तिकडून चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यातलं जे सगळ्यात पहिलं कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे या यामध्ये आपण एक मायक्रोन्यूट्रंट, जे काही चिलेटेड फॉर्ममध्ये मायक्रोन्यूट्रंट येत असतात, आपण त्याचा वापर इकडे करायचा आहे. ज्यामध्ये कॉम्बो झालं, ज्यामध्ये सनगोल्ड झालं, म्हणजे जे काही मिक्सर ऑफ मायक्रोन्यूट्रंट येत असतात तुम्ही त्याचा तिकडे वापर करायला पाहिजे. प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण तीस ग्राम या प्रमाणात त्याचा वापर तिकडे केला गेला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, याच्या सोबत सोबत आपल्याला इकडे टॉनिक ॲड करायची आहे, ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण इकडे ए टू झेड नावाची टॉनिक आहे ती तिला ॲड करू शकतो किंवा आपण बायोविटा एक त्या टॉनिकला ॲड करू शकतो किंवा तुमच्या बाजारपेठेत एखादी चांगले टॉनिक, चांगल्या दर्जाची टॉनिक उपलब्ध असेल शेतकरी मित्रांनो, तुम्ही त्याचा देखील तिकडे वापर तिकडे करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्या टॉनिकचा वापर करत असताना आपल्याला तीस ते पस्तीस एम एल किंवा चाळीस एम एल या प्रमाणात वापर करायचा आहे जर आपण बायोविटा एक्स किंवा ए टू झेड घेत असाल तर, आणि अदर जर टॉनिक घेत असाल तर त्यांचं प्रमाण तुम्ही नक्कीच तिकडे विचारूनच घेतला गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तर हा पहिला जो कॉम्बिनेशन आहे एक म्हणजे मायक्रोन्यूट्रंट आणि एक आपलेले टॉनिक बायोस्टिम्युलंट. तुम्ही असं एकंदरीत करून फवारणी जरी केली ना तर तुमच्या पिकामध्ये काळोखी, तुमचं पीक हे हिरवगार तुम्हाला लवकरात लवकर झालेलं पाहायला मिळेल आणि जे काही डेफिशियन्सी आपल्या पिकामध्ये आपल्याला पाहायला मिळाली होती त्यावर आपल्याला पूर्णपणे भर झालेला देखील पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा कॉम्बिनेशनचा नक्कीच वापर करा. तुमची सोयाबीन जर पिवळी पडत असेल तर नक्कीच लवकरात लवकर या कॉम्बिनेशनचा वापर करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, एक दुसरं कारण आहे पिवळटपणा पडण्याचं, ते म्हणजे आपल्या पिकामध्ये मायक्रोन्यूट्रंटची किंवा झिंक आणि फेरसची कमतरता.
शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला काय करायचे आहे, जे काही चिलेटेड झिंक येत असतं, चिलेटेड फेरस येत असतं, तुम्ही यांचं कॉम्बिनेशन करून देखील आपल्या पिकावर याची फवारणी करू शकता. झिंकचा वापर करत असताना आपण जवळजवळ पंचवीस ते तीस ग्राम या प्रमाणात करा आणि फेरसचा वापर करत असताना पंचवीस ते तीस ग्राम या प्रमाणात करा. दोघांची एकंदरीत करून फवारणी करा शेतकरी मित्रांनो. लवकरात लवकर तुमच्या पिकामध्ये असणारी डिफिशियन्सी दूर होऊन तुमचं पीक हे हिरवेगार आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीचं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हे जे कॉम्बिनेशन मी तुम्हाला दोन सांगितलेले आहे हे लवकरात लवकर तातडीचा मेसेज आहे हा माझ्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी. जर तुमचे सोयाबीन पीक पिवळं पडलं असेल तर लवकरात लवकर तुम्ही या प्रकारची फवारणी नक्कीच घ्या आणि शक्यता जर तुम्हाला पॉसिबिलिटी होत असेल तर तुम्ही यामध्ये टॉफी किंवा जे काही ह्युमिक ॲसिड किंवा ह्युमिक जेल असतात तुम्ही त्याचं कॉम्बिनेशन करून इकडे मारा. याच्यामुळे काय होईल, तुमच्या जे काही सोयाबीन पीक आहे त्याचा पांढऱ्या मुळाचा विकास योग्य पद्धतीने होईल, विकास झपाट्याने होईल, त्यामुळे तुमचं पीक हे चांगल्या पद्धतीनं वाढ घेईल आणि हिरवेगारपणा आपल्याला त्या पिकामध्ये पाहायला मिळेल. आणि सोबतल्या सोबत जे काही आपण न्यूट्रिशन त्याला देणार आहोत ते सुद्धा ते लवकर अपटेक करा. शेतकरी मित्रांनो, या कॉम्बिनेशनचा नक्कीच वापर करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना नक्कीच शेअर सुद्धा करून घ्या. तुम्हाला या व्हिडिओमुळे नक्कीच चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्कीच करून घ्या. धन्यवाद.